सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील vavarhire येथील श्री पाणलिंग देवाची यात्रा शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी आहे. सलग 3 दिवस ही यात्रा भरते. या 3 दिवसामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. भजन, कीर्तन आणि महाप्रसाद असे भव्य कार्यक्रम या यात्रेनिमित्त असतात. माण तालुक्यातील असंख्य भाविक, त्याचबरोबर vavarhire पंचक्रोशीतील भाविक या यात्रेस मोठ्या संख्येने येत असतात. या यात्रेची अजून एक ओळख आहे, ती म्हणजे पेढेची यात्रा म्हणून ही ओळख आहे. या यात्रेनिमित्त माणदेश भूषणला माहिती दिली आहे पुजारी प्रमोद गुरव व माजी सैनिक गंगाराम अवघडे यांनी. आपण जे चित्र बघत आहात ते श्री पाणलिंग मंदिरातील मंदिराचे आहे. असे हे भव्य मंदिर आहे व खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा.
आपण जे चित्र बघत आहात ते panling मंदिरातील विहिरीतील आहे आणि ह्या विहिरीतील पाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर या पाण्या पाठीमागचा खूप मोठा इतिहास आहे. तो काय इतिहास आहे हे आपण या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रमोद गुरव पुजारी आणि गंगाराम अवघडे. तर आपण पहिल्यांदा माहिती घेणार आहोत ते प्रमोद गुरव पुजारी यांच्याकडून. ह्या पाण्याबद्दल काय आपल्याला माहिती आहे किंवा काय इतिहास आहे?
पाणी ही टाका आहे. पूर्वीपासून हे पाणी नैसर्गिक पाणी आहे. हे पाणी कधी किती दुष्काळ असला तर पाणी कमी होत नाही, आटत नाही. आणि यात पिंड एक पाण्यामध्ये आहे, ती पाण्यातच पिंड असते. कधीही दुष्काळ पडला तरी उघडी पिंड नसती, पाण्यामध्येच आहे. हेच पाणी आज panling मंदिरामध्ये पिंडीच्या दोन्ही बाजूकडून पाणी वाहते. किती दुष्काळ असला तर पाणी कमी होत नाही. म्हणून panling हे पाण्यात लिंग असल्यामुळं panling मंदिर नाव आहे panling. ही जी पिंड आहे ती पाण्यामध्ये पिंड आहे. ती पिंड कधीही पाण्यात उघडी नसती, पाण्यातच पिंड असती. हेच पाणी ऑटोमॅटिक आत पिंडीपाशी मंदिरमध्ये जातं पाणी.
आत्ताच आपल्याला प्रमोद गुरव अर्थात पुजारी यांनी सांगितलेलं आहे की panling हे नाव का पडलेले आहे. खरोखरच आपण जे चित्र बघत आहात ते चित्र पाण्यामध्ये आपल्याला दिसत आहे, ते पिंडीच आहे, पिंडीचा आकार आहे. आता ते हात लावलेला आहे, ते पिंड आहे आणि कितीही दुष्काळ असला तरी ही पिंड पाण्याविना कधी नसते, कायम पिंड हे पाण्यातच असते आणि म्हणून हे panling हे नाव पडलेलं आहे. आताच आपल्याला पुजारी यांनी सांगितलेलं आहे.
इथून ऑटोमॅटिक पाहत असतात.
आणि जे चित्र आहे ते तिथून पाणी सरळ मंदिरात निघत आहे. आपण थोड्या वेळातच त्या मंदिरामध्ये जाणार आहे की जिथं पाण्याची पिंड पाणी बघायला मिळणार आहे. याशिवाय त्या पिंडीच्या भोवती पाणी हे आपल्याला तिथं पाहावयास मिळणार आहे. खरं तर या पाणलिंगाचे एक वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य म्हणजे खरं तर हे डोंगरावर हे मंदिर आहे आणि उंचवट्यावर असलेल्या मंदिरामध्येही कितीही दुष्काळ असला तरी पाणी अजिबात कमी झालेलं नाही किंवा पाणी नाही असा एकही दिवस किंवा वर्ष गेलेले नाही. खरं तर हे पाणलिंगाचीच एक कृपा आहे असं येथील ग्रामस्थ आपल्याला आवर्जून सांगतात. आता आपण जे चित्र बघणार आहोत ते थेट मंदिरात जाऊन मंदिरापाशी पिंडीपाशी पाणी पाहणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत मंदिरामध्ये ते गंगाराम अवघडे तात्या आणि प्रमोद गुरव पुजारी. आपण बघूया काय माहिती त्यांच्याकडून मिळते आपल्याला ते या पिंडीची.
ही panling मंदिरामध्ये स्वयंभू पिंडी आहेत दोन आणि मूर्ती विष्णू नारायणाची आहे. या पिंडी भोवतानी 12 महिने 24 तास दोन्ही बाजून पाणी वाहते.
आता आपण
हेच पाणी लोक इथूनच मंदिराला हेच पाणी वाहतात.
जे आपण चित्र बघितलं आहे ते चित्र आहे ते mahadev पाणलिंगाच्या मंदिरातील आणि इथूनच भाविक पाणी त्या पिंडीला घालतात. panling हे नाव का पडले हे आपल्याला सांगितलेलंच आहे. कायमस्वरूपी असणार हे पाणी या मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि आपल्याला माहिती दिलेली आहे की हे पाणी कायम असतं, दुष्काळ कितीही असला तरी हे पाणी या मंदिरातलं कधीही हटत नाही. महाशिवरात्रीमध्ये तुम्ही 3 दिवस कार्यक्रम असतात असे सांगितलेले आहेत, तर पहिल्या दिवशी कोणकोणते कार्यक्रम असतात?
हां, पहिल्या दिवशी महाशिवरात्री दिवशी सकाळी अभिषेक असतो. अभिषेक सकाळी 5 वाजता आणि नंतर मग दिवसभर कार्यक्रम असतात आणि संध्याकाळी पालखी गावातून मंदिरमध्ये येते. दुसऱ्या दिवशी बारशीचा भंडार असतो, प्रसाद, महाप्रसाद. आणि तिसऱ्या दिवशी दहीहंडी, काल्याच कीर्तन असतं, दहीहंडी आणि संध्याकाळी पालखी गावामध्ये जाते.
मंदिरातून गावामध्ये जाते,
गावामध्ये कीर्तन वगैरे असते. एकादशीला कीर्तन असते, महाशिवरात्री संध्याकाळी कीर्तन असते.
आता जे आपण मंदिर परिसर पाहत आहात, हा मंदिर परिसरामध्ये विविध विकासाची कामं झालेली आहेत. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या फरशा बसवलेल्या आहेत, सिमेंटची बाकडं बसण्यासाठी आहेत आणि रंगाचं कामही ते केलेलं आहे. तर ही सर्व विकासाची कामं आपल्याला झालेली पाहावयास मिळत आहेत. आपण जे चित्र बघत आहात हे सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या फरशांचं आहे, रंग दिलेला आहे आणि या परिसरात म्हणजे विशेष म्हणजे भाविकांना पाण्याची सोय इथं उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपल्याला हे कामं करत असताना जी काम करून घेतली ते आहेत आपल्यासोबत गंगाराम अवघडे, ते आपल्याला अधिक माहिती देत आहेत.
छत्रपती श्रीमंत उदयनराजे महाराज आणि आईसाहेब कल्पनाराजे भोसले यांच्या ह्या आशीर्वादाने आणि इथले सुशोभीकरण चालू आहे. आणि जेवढी फरशी हे सगळ्या लोकांनी दान केलेलं आहे आणि अजून इथून पुढं काम चालूच आहे आणि काम सतत चालूच राहणार आहे.
हे संभोडोह आहे. संभोडोहात महादेवानं महादेवदारातून इथं आंघोळ केली. इथं आंघोळ करून पालिंगाला जाऊन महादेवाला गुप्तलिंगात गुप्त झाले mahadev, त्यामुळे इथं संभोडोह नाव पडलेलं आहे. हेच पाणी महाशिवरात्री दिवशी संध्याकाळी ही प्रत्येक बुडी मारून 11 घागरी महादेवाला अभिषेक करतात महाशिवरात्री दिवशी.
आता
पालिंगाला
पालिंगाला.
आता जे मगाशी मी म्हटलेलं होतं की ते एक संगमेश्वराचं मंदिर आहे, ते संगमेश्वराचं मंदिराचा अर्थ काय किंवा कारण काय त्या नाव देण्याचं?
बसमेश्वर हे भस्म झालेलं आहे या ठिकाणी.
संगमेश्वर हे मंदिर दोन्ही ओढे वाहतात, एक दक्षिणेकडून वाहते आणि एक पश्चिमेकडून दोन ओढे वाहतात. ते दोन्ही वड्याच्या मध्ये एक संगमेश्वर मंदिर आहे. त्या मंदिराच्या पाठीमागे भस्म सापडते, भस्म असते. ती भस्म देवाला वगैरे लावावं लागते, लावतो ते भस्म तिथे सापडते आज अखेर.
म्हणजे जे शंकराला आपण भस्म लावतो सापडते. panling उत्सवामध्ये जो पालखीचा मान आहे खांदा देण्याचा, तो मान माळी कंपनीला आहे. ढोक, भुजबळ, सपकाळ अशा माळी परिवाराला हा कचरे या लोकांना पालखीला खांदा देण्याचा मान आहे.
कचरे तो
त्याचबरोबर औंचे राजपूत आहेत त्यांना दहीहंडी फोडण्याचा एक मान आपल्या panling नगरीमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी असतो आणि हे सर्व जण या यात्रेला मोठ्या संख्येने येत असतात आणि प्रत्येकजण हा मान घेत असतो. खरं तर ही मानाची परंपरा या लोकांनी खूप वर्षापासून टिकवलेली आहे.
आत्ता जे आपण चित्र बघत आहात ते चित्र आहे तरी vavarhire येथील सुतार नेटावरचं. खरं तर या ठिकाणाला एक वेगळंपण आहे आणि ते वेगळंपण आहे म्हणजे पाणलिंगाची जी पालखी येते ती काही वेळ या ठिकाणी थांबत असते. विश्रांतीचा हा एक ठिकाणाचा भाग आहे आणि मग इथूनच या पालखी गेल्यानंतर गावातून छबीना निघत असतो. खरं तर पाणलिंगाच्या मंदिरातनं पालखी निघाल्यानंतर शंभूढोहाकडून त्या रस्त्याने मारुतीच्या मंदिरात येत असते आणि त्यानंतर या आपण ज्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे त्या ठिकाणी ही पालखी इथं थांबते आणि मग गावात जी भव्य यात्रा भरते, पेढ्याची यात्रा म्हणून जी दुसरी ओळख आहे ती श्री पाणलिंगाच्या यात्रेचं आहे. खरं तर भाविक वेगवेगळ्या प्रकारचे नवस करत असतात, नारळाचे असतात किंवा पैशाचे असतात, पण आपण जे पाणलिंगाच्या यात्रेत जे नवस बघत असतो तो नवस असतो तो पेढ्याचा आणि कित्येक टन, 10 ते 15 टन पेढा या ठिकाणी नवसाला येत असतो, विक्रीसाठी उपलब्ध असतो. आणि जे भाविक असतात ते 5 किलो 10 किलो असे कितीतरी किलोनं श्री पाणलिंगाला नवस करत असतात आणि हे या यात्रेचे एक वेगळंपण आहे. आणि अशी वेगळेपण पाहणारी यात्रा ही सातारा जिल्ह्यातील एक आपल्याला आगळी वेगळी यात्रा पाहावयास मिळत आहे. महाशिवरात्रीपासून सलग 3 दिवस ही यात्रा भरत असते. या यात्रेचं एक वेगळंपण आपण जाणल्यानंतर अजून एक vavarhire गावाचे एक वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं मूळ गाव म्हणून या vavarhire गावाची ओळख आहे. आज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं नाव जगभर आहे आणि त्यांचं हे मूळ गाव आहे. आणि श्री पाणलिंग हे एक अष्टलिंगापैकी एक लिंग आहे. आणि शंभूढोह जो मगाशी आपण पाहिला त्या शंभूढोहामध्ये किती दुष्काळ असलं तरी पाणी असतं आणि त्या शंभूढोहातून पाणी पाणलिंगाच्या महाशिवरात्री दिवशी जे पाणी तिथं पिंडीवर घातलं जातं, अशी ही यात्रेचं महात्म्य आहे. आणि आपल्याला गंगाराम अवघडे आणि प्रमोद गुरव पुजारी यांनी आपल्याला वेगळं काय माहिती आहे पाणलिंगाची ती दिलेली आहे. आणि अष्टलिंगापैकी हे एक लिंग असल्यामुळं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराचा विकास होत असतो आणि विविध उपक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले जातात. आता जे चित्र आहे ते आहे ते सुतार नेटावरचं. असे हे गावात वेगवेगळे चौक असतात, त्यापैकीच हा एक चौक आहे आणि या चौकाचं आपण महात्म्य जाणलेलं आहे. आता जे आपण ज्या सुतार नेटावर उभं राहिलेलं आहे ते मानाची कावड या सुतार मंडळीची असते आणि तेही या यात्रेमध्ये पालखीमध्ये सहभागी झालेले असतात. तसेच मानकरी असतात आणि विशेष म्हणजे हरिबा देवबा मुळे यांच्या घरी ही पालखी जात असते. असे वेगवेगळी माहिती आपल्याला या निमित्तानं प्रमोद गुरव आणि गंगाराम अवघडे यांनी दिलेले आहे. तर त्यांना या माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे mandesh bhushan आणि ग्रामस्थातर्फे मनापासून हार्दिक स्वागत.